तर आषाढीच्या अनुपम्य सुख सोहळ्याची सुरुवात विठ्ठलाच्या शासकीय महापूजेनं झाली. यावेळेला मानाचे वारकरी म्हणून नाशिक जिल्ह्यातील अहिरे दाम्पत्य सहभागी होतं. NDTV मराठीच्या प्रेक्षकांना घरबसल्या विठ्ठल दर्शन घडावं यासाठी थेट विठ्ठलाच्या गर्भगृहातनं दर्शन घडवत आहोत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांच्या माध्यमातून.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आज आषाढी एकादशीचा सोहळा आणि या एकादशीच्या सोहळ्यासाठी NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी खास घेऊन आलोय आपण सावळ्या विठुरायाचं दर्शन. आज विठ्ठलाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नाशिक येथील आहिरे दाम्पत्यानं शासकीय महापूजा केली आणि या महापूजेनंतर विठ्ठलाचं थेट दर्शन खरं तर आपण घेतोय. विठ्ठलाला आज हा अंगरखा, जरीचा अंगरखा परिधान करण्यात आलाय, मोगऱ्याचं वस्त्र आहे, शेला भरजरी शेला परिधान करण्यात आलाय, केशरी चंदन आहे, त्यामुळे विठ्ठलाचं जे रूप आहे हे अधिकच खुलून दिसताना दिसते आणि हेच विठ्ठलाचं रूप डोळ्यात सामावून घेण्यासाठी मैलोन मैल प्रवास करणारे वारकरी पंढरपुरात येत आहेत. आनंदाचे डोही आनंद तरंग अशाच वातावरणात साऱ्यांचं रूप खरं तर पाहायला मिळतंय आणि हेच रूप दाखवण्यासाठी आता थेट NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी आपण हे दर्शन घेऊन आलोय. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.